बाई कंबर घ्या ना कसून, काकावाडीला घरी काय करता बसून? बाई कंबर घ्या ना कसून, काकावाडीला घरी काय करता बसून? पंढरीत माझा पिता, पंढरीत माझा पिता,
पंढरीत माझा पिता.
त्याचे नाव विठ्ठल सखा.
त्याचे नाव विठ्ठल सखा.
त्याचे नाव विठ्ठल सखा. अर्चना. ओ शेजारीण बाई. पंढरीत माझी आई.
पंढरीत माझी आई.
पंढरीत माझी आई.
पंढरीत माझी आई.
नाव रुक्मिणाबाई.
नाव रुक्मिणाबाई.
तिचे नाव रुक्मिणाबाई.
नाव रुक्मिणाबाई.
ओ शेजारीण बाई कंबर घ्या ना कसून, शेजारीण बाई कंबर घ्या ना कसून,
शेजारीण बाई कंबर घ्या ना कसून.
पंढरीत माझा सखा, पंढरीत माझा भाऊ.
पंढरीत माझा भाऊ, त्याचे नाव विठ्ठल ठेक.
पुंडलिक.
पुंडलिक. काय करता बसून?
पंढरीत माझी बहीण चंद्रभागा.
माझी बहीण चंद्रभागा.
रोज रोज मारे हाका. रोज रोज मारे हाका. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, काका वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, काका वारीला घरी काय करता बसून. सखा पुंडलिक भाऊ सखा.
भाऊ सखा.
चंद्रभागा.
बहीण याची चंद्रभागा.
असे चंद्रभागा.
उभी असे चंद्रभागा.
ओ, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, काका वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, काका वारीला घरी काय करता बसून.
अरे शेजारीन बाई कंबर घ्याना कसून,
म्हणे तिन्ही लोका.
म्हणे तिन्ही लोका.
धनी म्हणे तिन्ही लोका.
म्हणे तिन्ही लोका.
हरिनामा विसरू नका.
हरिनामा विसरू नका.
हरिनामा विसरू नका.
शेजारीन बाई कंबर घ्याना कसून.
या ठिकाणी सतत सातत्याने चालत असतो. याचे जे मार्गदर्शन असतील, हे लहानपणी ज्यावेळेस मी लहान होतो, आळंदीहून आल्यानंतर चिखली ते शेगाव पायदिंडी सोहळ्यामध्ये चिखली ते शेगाव चाललो. काही दिवस नंतर बाबांनी, तेल्हारकर बाबांनी सांगितलं, मी तुम्हाला ते तेल्हारकर बाबांनी सांगितलं, मार्गदर्शन केलं. नंतर सद्गुरू सुनीलनाथ महाराज आलेत, सर्व मंडळी आलेत. पण ह्याच्यामध्ये इथं आल्यानंतर जायचं कुणाकडं? तिथे गेल्यानंतर बाबा मात्र भेटायचे आणि पण भेटत असायचो. दर्शन गेल्यानंतर खूप आनंद वाटत होता आणि या आनंदामध्ये प्रेमाचं अस्तित्व. आज समोर एक दिंडी चालली, ती बाबांचीच आहे, ही पण दिंडी बाबांचीच आहे आणि अशा दोन दिंड्या एकत्र आल्या. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
श्री रामचंद्र भगवान की. जसे दोन असतात, दोन ज्ञानदेव आणि तुकाराम, तसे ज्ञानदेव तुकाराम आपल्याला लाभलेत. समर्थ सद्गुरू सुनीलनाथ महाराज असतील. त्या ठिकाणी प्रत्येक प्रकारचे त्या ठिकाणी संत नाशिकहून आलेले आहेत आमचे तारकेश्वर महाराजांचे. या ठिकाणी दिंडीमध्ये भजन गायन करतात, काकडा करतात. महाराजांचं ट्रॅक्टर वगैरे असते सेवेसाठी, कारण कोणाला वाटतं की आमचं नाव देऊ नका म्हणून आम्ही बाकीचं कोणाला देत नाही. या ठिकाणी महाराजांचं खूप असं योगदान आहे. चोपदारकी करतात, दिंडी चालकही आहे, कीर्तनकार बी आहे आणि भारुडकार पण आहे. या ठिकाणी अहो, तुम्हाला काय सांगा, लंगडा ग बाई, लंगडा ग बाई, देवाचा देव बाई लंगडा.
कसा कसा ऐकून घ्या मंडळी, हा पंढरीचा.